हाय, माझं नाव पूजा. आज श्रावणातला पहिला सोमवार. सकाळी लवकर उठले, कारण मुलींना शाळेत जायचं होतं. पहिला मला चहा करून घेतला, मग देवपूजा केली. देवपूजा केल्यावर सकाळी फ्रेश वाटतं. मग डब्बा करायला घेतला. डब्याला चपाती भाजी द्यायची होती त्यांना. चपाती भाजी करायला घेतली, कारण मला उपवास होता, भावाचा उपवास होता आज पहिला आणि श्रावणातला पण पहिला सोमवार होता. दोन्ही पण घडले आणि ह्यांचा पण सोमवार होता. मग दोघींनाच डब्बा. मग मला बाहेर पण जायचं होतं आज सकाळी. मग डब्बा तयार झाला. मग बाकीची कामे करायला घेतली. कामे आवरून बाहेर जायचं होतं. हा शिवांश कसा वागतोय आरशामध्ये, नखरे करतोय. मग बाहेर गेले, माझी कामं होती ती आवरली आणि येताना मंदिरात जावं म्हटलं. घराजवळच मंदिर आहे महादेवाचं. खूप गर्दी होती मंदिरात. मंदिर लाईनला थांबले, मग दर्शन घेतलं. तसंच मंदिरातून दुकानात गेले, दुकानातली कामं केली. साडी पिको फॉल, माझं दुकान आहे, शिलाईचं काम करते मी. ब्लाऊज शिवले, ड्रेस कटिंग केले. ह्यांचा कॉल आला, म्हटले सोमवारी घरी चल. घरी गेले, स्वयंपाकाला लागले. उपवास होता ह्यांचा, स्वयंपाक करायला घेतला. चौकातून भाज्या आणल्या होत्या, त्या निवडत होते. निवडत निवडत कधी 7 वाजले समजलेच नाही. मग मेथी टाकली, कुकर लावला आणि समजतच नव्हतं पातळ भाजी काय करू. हा बायकांचा खूप मोठा प्रश्न असतो, भाजीला काय करायचं. हे म्हटले बटाट्याची भाजी कर. मग बटाट्याची पहिला सोमवार होता म्हणून म्हटलं बटाट्याची भाजी नको. मग भाज्या भरपूर आणल्या होत्या, मग मिक्स भाजी बनवायला घेतली. लवकर कुकरमध्ये टाकली, कारण म्हणलं लवकर होईल, कारण कस्टमरचे खूप कॉल येत होते की ताई उद्या पंचमी आहे, मला ब्लाऊज पाहिजेले. माझ्यासाठी इथे खिचडी बनवायला घेतली. म्हटलं खाऊनच जावं, परत किती वेळ लागेल सांगता येत नाही. खिचडी होत होती तेवढ्यात म्हटलं देवाला दिवा लावा. दिवा लावला, पण माझ्या चपात्या राहिल्या होत्या. पहिल्यांदा दिवा लावला, झाडू ते मारून घेतलं. सकाळी फ्रेश फुलं आणली होती, ती अजून पण ताजी होती. आईला दिवा लावला, चपात्या करायला घेतल्या. पटपट पटपट चपात्या बनवल्या. चपात्या बनवत होते. चपात्या बनवतानाही मला इतके फोन येत होते, त्यासाठी मी एवढे फास्ट स्वयंपाक करत होते. देवाला नैवेद्य.